नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आता आपल्या स्कॉलरशिपच्या परीक्षेच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहे आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये बऱ्यापैकी आपली उजळणीसुद्धा झाली. तर आज आपण 2025 साली जी परीक्षा झाली त्या परीक्षेचा बुद्धिमत्ताचा जो पेपर आहे त्याची थोडीशी उजळणी घ्यायची आहे, सराव घ्यायचा आहे. त्यामधले प्रश्न कसे होते आणि आपण कसे सोडवले त्या संदर्भात आपण थोडीशी चर्चा करूया. तर सर्वप्रथम आपण जर बघितलं तर आपल्याला माहित आहे की पहिले 25 प्रश्न हे इंग्रजीचे असतात आणि 26 पासून आपला साधारणतः बुद्धिमत्ताचा भाग सुरू होते. तर हा 26वा पहिला प्रश्न आपण बघूया. यामध्ये काय सांगितलंय तर शेजारील आकृतीत घन आकाराच्या फाशाची घडणी, एक घडणी दिली इथं आणि या घडणीच्या आधारे आपल्याला सांगायचं आहे की खालीलपैकी कोणता नसेल. आता यामध्ये असे दोन प्रश्न असतात, एक तर असेल असा एक असतो किंवा नसेल असा एक असतो. इथं प्रश्न विचारलाय कोणता नसेल, तर कोणता नसेल तो शोधायचा आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय बघायला पाहिजे की हे जे फासा आहे किंवा फासा तयार केल्यानंतर ह्या घडणीचा फासा बनवल्यानंतर इथं तो कशा प्रकारे बनेल किंवा कुठल्या अंकाच्या पाठीमागं कुठला अंक येईल. आता इथं अंक दिलेले नाहीत तर ठिपके दिलेत. मग आता आपण जर बघितलं तर ते ओळखायचं कसं ते पण थोडंसं आपण बघूया. इथं घेत असताना एकाडे संख्या घ्यायच्या, एकाड एक. बघा इथं एक आहे तर 6, बरोबर, इथं 4 आणि 3 आणि हे जे साईडचे दोन येतात ते 5 आणि 2. म्हणजे साधारणतः याची जर घडणी बनवली, घडणी बनवून त्याचा फासा बनवला तर लक्षात घ्या की एकच्या मागं 6 अंक येणार, 4च्या मागं 3 हा अंक येणार आणि 5च्या मागं 2 अंक येणार. म्हणजे त्याचा फासा तयार झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीनं तो फासा बनेल. आता मग यातला कुठला आहे किंवा कुठला नाही ते कसा ओळखायचा, तर लक्षात घ्यायचं की हे पाठीमागला अंक त्याच्या समोर यायला नको किंवा इथं जर आपण बघितलं तर जे पाठीमागले अंक आहेत ते त्याच्याजवळ यायला नको आहेत. आता उदाहरणार्थ इथं जर बघितलं आपण तर 1, 2 आणि 3, बघा 1, 1च्या पाठीमागं 6 आहे, तो सोडून राहिलेले 2 आपल्याला इथं दिसतात, बरोबर. हा 1 आहे आणि त्याचे राहिलेले जे 2 आहेत ते इथं आपल्याला दिसतात, 6 दिसत नाही, म्हणजे हा फासा बरोबर आहे. इथं बघा 4, 4, 1 आणि 5, 1 आणि 5 म्हणजे 4च्या पाठीमागला हा 3 इथं दिसत नाही, म्हणजे हा सुद्धा फासा बरोबर आहे. इथं जर आपण 1चा विचार केला मगासारखा तर 2 आणि 5, 2 आणि 5 म्हणजे 1च्या पाठीमागला 6 दिसत नाही. याचाच अर्थ असा झाला. मग लास्टला बघितलं आपण 1, 1च्या सोबत आपल्याला 4 आणि 2 दिसतंय. 1च्या पाठीमागला 6 इथं दिसत नाही, परंतु 1च्या जवळ असणारा 4 सुद्धा आपल्याला दिसतोय आणि 2 पण त्याच्या पाठीमागला 2 दिसतोय. त्यामुळं हा जो येतोय हा फासा याच्यामध्ये बसत नाही, या तयार होणाऱ्या याच्यामध्ये नसणार आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये आपल्याला प्रतिमा विचारलेत. आता प्रतिमा आपल्याला दोन प्रकारचे, एक तर आरशातील आणि पाण्यातील. तर आरशातील असं कशी शोधायची, तर या बाजूला इकडल्या बाजूला आपल्याला किंवा इकडल्या बाजूला आरसा असतो या पद्धतीनं, आणि जर पाण्यातली असेल तर इथं खाली आरसा म्हणजे दाखवला जातो, पाण्यातलं किंवा आरसा दाखवला जातो. आता याची आपल्याला प्रतिमा शोधायची आहे, तर ती कुठली असेल, तर साधारणतः आपण आहे त्या पद्धतीनं जर उलट घेत गेलो तर आपल्या लक्षात येते या पद्धतीचं, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 हा त्याचं उत्तर असेल. नंतर CRY तेच उलट झालं तर Y आहे तसाच राहील, फक्त R जो आहे तो R या पद्धतीनं उलटा होईल आणि C सुद्धा जो आहे तो उलटा होईल. तर या पद्धतीची रचना कुठे आहे बघा, तर पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे. त्यामुळं या दोन्हीचे पर्याय क्रमांक 4 आणि पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर येईल. त्याच्यानंतर पाण्यातील प्रतिबिंब, मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला पाण्याचं प्रतिबिंब हे खालच्या बाजूला दाखवलं जातं. प्रश्नाकृती बघूया आपण. आता यातलं पाण्यातली प्रतिमा शोधायची आहे कशी असेल तर, आता जसं मगाशी आपण या बाजूला आरसा दाखवला आणि या बाजूला आकृत्या काढत गेलो तसे या उलट दिशेनं होणार आहेत या पद्धतीनं. म्हणजे हा त्रिकोण असा आहे तो इथं उलटा होणार आहे, एल ओ आहे तसाच राहील, ओ मध्ये काय फरक पडणार नाही, पण जो एल आहे तो या पद्धतीनं उलटा होणार आहे. अशी प्रतिमा कुठं आहे का तिथं साधारणतः आपल्याला शोधावं लागेल. तर इथं जर आपण बघितलं तर पुन्हा पर्याय क्रमांक 1 मध्ये ती प्रतिमा दिसते आपल्याला, पाण्यातील प्रतिबिंब. त्यानंतर एक अंक दिलाय, बघा बरं तुम्हाला जमतंय का थोडं. यातली पाण्यातली प्रतिमा शोधायची आहे आपल्याला. मग काय सांगितल्याप्रमाणे ती सरळ ड्रॉ करायची छोटीशी प्रतिमा त्याची.
बघा, एक झालं, त्यानंतर 7 आणि 6 या पद्धतीनं उलट येईल. तर या पद्धतीची प्रतिमा कुठं दिसते का बघूया आपण. तर साधारणतः इथं 3ला दिसेल. लक्षात आलं? आरशातील प्रतिमा नेहमी दाखवत असताना या किंवा इकडं सुद्धा दाखवतील, इकडल्या बाजूला सुद्धा आरसा दाखवतील, पण प्राण्यातील ही नेहमी खालीच असते. बऱ्याच अंशी जवळजवळ 90% इकडल्या बाजूलाच आरसा दाखवतात, पण मे बी एक्सेप्शनल फसवण्यासाठी किंवा म्हणू तर या बाजूला सुद्धा तुम्हाला आरसा दाखवला जाईल. आता थोडेसे वेगळे प्रश्न, सामान्य ज्ञानावर वगैरे आधारित असे प्रश्न जरी असले तर हे काय फार वेगळे असतात किंवा आपल्या पूर्ण अभ्यासक्रमाच्या बाहेरचे असतात अशातला काही भाग नाही. इथं जर आपण बघितलं तर काय सांगितलंय, पुढील प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदाचा जो सहसंबंध आहे, सहसंबंधावर आधारित प्रश्न आहे, अगदी तसाच संबंध तिसऱ्या व चौथ्या पदात आहे. तो संबंध शोधा व प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता पर्याय येईल, योग्य पर्याय कुठला येईल तो सांगायचा आहे आपणाला. इथं जर बघितलं तर इथं आपणाला काही राज्य दिलेत आणि हे जे दिले हे काय आहे तुमच्या लक्षात आलं असेल, देवराई. देवराई म्हणजे काय, तर जुन्या काळामध्ये गावामध्ये एक असं क्षेत्र झाडांच्यासाठी राखून ठेवलं जायचं की ज्याच्यामध्ये फक्त झाडं विविध प्रकारची वेगवेगळ्या ज्याला आपण जाती प्रजातीची झाडं म्हणतो, तर ती झाडं लावली जायची. साधारणतः हे कुठल्या तरी एखाद्या मंदिराच्या आसपासचा भाग असायचा, त्यामुळे त्याला देवराई असं म्हटलं जायचं महाराष्ट्रामध्ये. तसं इतर राज्यात सुद्धा हीच संकल्पना आहे, फक्त तिथं नावं वेगवेगळी असतील. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर राजस्थानमध्ये अभयस्थान असं त्याला म्हटलंय, किंवा गुजरातमध्ये त्याला ओरण असं म्हटलंय. म्हणजे इथं अभयस्थान, इथं काय व्हायचे की जुन्या काळामध्ये आपण बघितलं की औषधी वनस्पती मोठ्या प्रमाणामध्ये इथं लावल्या जायच्या या भागांच्या मध्ये. गुजरातमध्ये सांगितलं की त्याला ओरण असं म्हटलंय, ओरण असं म्हटलंय. त्याचबरोबर उत्तर प्रदेशमध्ये त्याला उपवन असं म्हटलंय. छोटंसं एक बगीचा, आता ज्याला आपण नव्या याच्यामध्ये नाना नानी पार्क वगैरे म्हणतो, तर त्या पद्धतीचं हे पार्क असायचं. आणि राहिला मध्य प्रदेश, तर मध्य प्रदेशमध्ये त्याला शरणवन म्हणतात. शरण, तिथं जाऊन विश्रांती घेणं किंवा प्राण्यांना पक्ष्यांना तिथं अभय असायचं, या पद्धतीनं अभय स्थान किंवा शरणवन असं म्हटलं जातं? तर याचं योग्य उत्तर येते मध्य प्रदेश. म्हणजे इथं तुमच्या बुद्धिमत्तेबरोबरच तुमच्या अभ्यासातली सुद्धा थोडासा तार्किक भाग इथं घेतला जातोय, अभ्यासाशी निगडीत सुद्धा काही प्रश्न इथं घेतले जातात. आता पुढचे जे दोन प्रश्न तुम्हाला दिसतात पुढं, त्याच्यामध्ये तुम्हाला काय सांगितलंय, तो प्रश्न वरती गेला, हा तो सहसंबंधाचाच प्रश्न आहे तसा मगासारखाच, की तुम्हाला इथं या दोन आकृतींच्या मध्ये म्हणजे सहसंबंधाचे बघा प्रश्न कसे आले, एकतर शब्दिक असतील, आकृत्यांचे असतील. इथं सुद्धा बघा तुम्ही आकृत्यांची सहसंबंध आहेत, काही अंकांचे सहसंबंध आहेत, म्हणजे हे सगळे सहसंबंधावर आधारित प्रश्न आहेत. म्हणजे इथं पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीशी जो संबंध आहे तसाच तिसऱ्या आकृतीचा चौथ्या आकृतीशी संबंध आहे. आता इथं जर आपण बघितलं तर याच्यामध्ये काय केलंय नक्की, तर ही आकृती या दिशेमध्ये अशी फिरवली, बरोबर, त्यामुळे हे खाली गेलं, हा जो सपाट पृष्ठभाग आहे तो इकडं आला आणि हा पृष्ठभाग तिकडे गेला. आता तशीच आपणाला ही आकृती फिरवायची आहे. आता ही आकृती फिरवत असताना समजा आपणाला लक्षात नाही आलं तर तशी फिगर आपण काढूया त्याची. त्याच्यामध्ये हा चौकोन आहे, जसं इथं हा चौकोनाचा एक तुकडा फिरलाय तसा तो तुकडा सुद्धा फिरणार आहे. आता तो कसा जाणार आहे फिरवल्यानंतर 180 अंशामध्ये, म्हणजे तो इथं येणार आहे साधारणतः आणि हा डार्क भाग असणार आहे. हा लक्षात. तर अशी आकृती तुम्हाला कुठे दिसते बघा, लक्षात आलं, हा 180 अंशामध्ये फिरलाय, त्यामुळे इथला हा जो पांढरा भाग आहे तो इथं जाणार आहे या ठिकाणी, आणि त्यामुळं याचं उत्तर येते पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर येते. त्या पद्धतीनं तो 180 अंशामध्ये फिरलेला आहे. त्याच्यानंतर इथं सुद्धा सहसंबंध सांगितलाय. आता तो काय सहसंबंध आहे आपण शोधूया थोडासा. काय केले बघा, आता इथं वर्तुळ आहेत, इथं वर्तुळ आहेत 5, ते इथं झाले 4, एक वर्तुळ कमी केलंय. चंद्राकृती इथं 3 आहेत, इथं 2 ठेवलेत. त्यानंतर ह्या पानाच्या आकृत्या ज्या आहेत इथं साधारणतः 6 आहेत, त्याच्या 5 केलेत, म्हणजे प्रत्येकातनं थोडक्यात एक ही बदाम आकृती आहेत 7, त्याच्या केल्या 6, म्हणजे प्रत्येकातनं एक एक आकृती काय केले, कमी केले. मग त्यातलं पहिल्यांदा आपण काय करूया की आकृत्या कुठल्या कमी केलेत ते शोधूया, मग त्यांचा कसा बदल केलाय ते बघूया आपण. आता इथं 2 आहेत, इथं 2 आहेत, म्हणजे हा पर्याय गेला, हा पण पर्याय गेला, कारण ते जे दोन वर्तुळ दिसतात आपणाला, भरीव गोल दिसतात, सेम तसेच्या तसे आहेत. आता त्यातला मग ह्या दोन मध्ये इथं एक घेतलाय, इथं एक घेतलाय. त्यानंतर चांदणे जे आहेत स्टार 1 2 3 7 आहेत, इथं 6 घेतलेत, इथं 5च घेतलेत बघा. म्हणजे हा पर्याय आपोआप यातनं निघून गेला, म्हणजे राहिला तिसरा पर्याय, म्हणून याचं उत्तर येतंय पर्याय क्रमांक 3. लक्षात आलं? काही वेळेला जरी आता याच्यामध्ये काय केले पुन्हा त्यांनी बदलले 180 अंशामध्ये, मगाशी जसं सांगितलं तसं पूर्ण 180 अंशामध्ये फिरवले, पण इथं फिरवायची सुद्धा तेवढ्यापर्यंत जाण्याची सुद्धा गरज लागली नाही. आपण पर्यायातलं थोडं थोडं शोधून पटकन त्याचं उत्तर काढू शकतोय, म्हणजे आपला वेळ वाचतोय आणि पूर्णतः इथं पटकन आपल्याला पुढच्या उदाहरणाकडे जाता येते. इथं पुन्हा सहसंबंध सांगितलाय, पण इथला सहसंबंध सांगत असताना अंकाशी संबंधित आहे, म्हणजे वेगवेगळे अंक आहेत. मगाशी पहिल्यांदा आपण बघितलं की शाब्दिक होतं, त्याच्यानंतर आकृत्याशी संबंधित झालं, आता जर बघितलं आपण तर अंकाशी संबंधित आहे. आता 11 110 तसा 13चा काय संबंध असेल तो शोधायचा आहे. किंवा इथं अपूर्णांकात सुद्धा तेच सांगितले, 5/9चा 19/14शी जो सहसंबंध आहे तो 4/7चा कुठल्याशी असेल, या पद्धतीचे इथं आपल्याला पर्याय बघायला मिळतील. तर आपण पहिला प्रश्न बघूया, 11 आणि 110. आता इथं वेगवेगळे प्रकार बघू शकतोय. 11चा जर आपण बघितलं तर 11 गुणिले 10 110 येते, तसं 13 गुणिले 10 130 येते, पण 130 आपल्या पर्यायामध्ये नाही, त्यामुळे आपल्याला हा घेता येणार नाही, हा सहसंबंध नाही. मग थोडासा विचार करूया आपण आणखी काय विचार त्याच्यामध्ये पर्याय निघतील. तर यातला योग्य पर्याय असा येतोय की 11चा वर्ग वजा 11. इथं तुमच्या गणितीय कौशल्याचा कस लागतोय. तुम्ही कुठल्या गणितीय कौशल्याचा किंवा कुठली कुठली प्राथमिक गणिताच्या बेसिक कन्सेप्ट जे आहेत ते तुमच्या क्लिअर आहेत हे याच्यावरनं पूर्णतः समजते. लक्षात आलं? तर त्यासाठी बरेच इथं पर्याय शोधावे लागतात. तर असे काही अंकाशी संबंधित जर काही भाग असेल तर थोडासा पाठीमागे राहिला तरी चालतोय, कारण इथं तुमचा बराचसा वेळ जातोय त्यातला सहसंबंध शोधण्यासाठी. पटकन शोधला तर ठीक, नाहीतर शेवटी ज्यावेळेला आपल्याला वेळ मिळतोय त्यावेळेला ते सोडवलं तरी चालतंय. बघूया आता इथं काय, 11चा वर्ग 121 वजा 11 म्हणजे 110, हा 110 आला. तसं 13चा वर्ग वजा 13, 13चा वर्ग 169 वजा 13 156, म्हणजे पर्याय क्रमांक 4. लक्षात आलं? इथं त्या प्रश्नपत्रिका बनवणाऱ्यांनी काय संकल्पना मांडली ती आपणाला शोधावी लागते आणि त्यामुळे थोडंसं हे वेळ खाऊ भाग येतोय, त्यामुळे थोडंसं पाठीमागं ठेवून समजा पटकन आपणाला लक्षात आलं सोडवलं ठीक आहे, पण फार क्लिष्ट असेल तर थोडंसं पाठीमागं ठेवा, नंतर सोडवा. याच्यामध्ये जास्त वेळ घालवण्यात हे नाही, कारण का तर तेवढ्यामध्ये मग महत्त्वाचा भाग आपला राहतोय, शेवटी नंतर सोडवत बसायचं. आता इथं सुद्धा तसंच आहे बघा, इथं 5/9 19/14, तर 4/7चं काय असा प्रश्न विचारलाय. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इथं थोडासा विचार केला तर ह्या दोन्हीची बेरीज इथे येते 9 5 14 आणि 14 आणि हे 5 19 येते. हा एक तर्क तिथं लावू शकतोय आपण. त्यानुसार इथं जर बघितलं तर या दोन्हीची बेरीज 11, आता 11चे दोन पर्याय आहेत म्हणजे हे दोन गेले, 12/11 आणि 18/11, मग पुन्हा 11 आणि 4 15, पण इथं 15 कुठंच नाही ह्या दोन्हीमध्ये. लक्षात आलं? तर्क कसा लावला आपण? 5 आणि 9 14, 14 आणि 5 19, इथं तर्क बसला. इथं त्यानुसार केलं 7 आणि 4 11 आणि ह्या 11 आणि 4ची 15, पण 15 पर्यायात नाही. मग पुन्हा थोडासा दुसरा पर्याय हे शोधायचा. मग या पद्धतीनं केलं असेल की 5 आणि वजा 1 म्हणजे 4 आलं, तसं 19 मधनं 1 गेलं, पर्याय 18/11 म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर येईल. आता जसं मगाशी आपण बघितलं की आकृतीशी संबंधित काही प्रश्न बघितले ज्याच्यामध्ये पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीशी जो संबंध असेल तोच तिसऱ्या आणि चौथ्या आकृतीशी संबंध असेल असं शोधायला लावलं होतं. आता ह्या प्रश्नामध्ये आता इथून पुढे काय आपलं बघितलंय 36 आणि 37 की खालील प्रश्नाकृतीशी तंतोतंत जुळणारी, सेम टू सेम तशीच असणारी आकृती आपणाला शोधायची आहे. मग थोडंसं गोंधळात टाकण्यासाठी बरेचसे काही क्लिष्ट पर्याय दिलेले असतात, आपणाला फक्त त्यातला अतिशय योग्य असा पर्याय शोधायचा आहे जो बरोबर तुम्हाला त्या आकृतीशी जुळवून घेईल. इथं जर बघितलं आपण, आता पहिल्याचा बघूया, इथं रेष नाही, इथं ही एक्स्ट्रा रेष आली आहे. पटकन वाटायला आपणाला सारख्याच आकृत्या वाटतात पण काहीतरी बदल केलेला असतोय. बघा इथं ही अशी उभी रेष नाही, इथं आहे, म्हणजे हे त्यात बसत नाही, हे म्हणजे ही आकृती नाही आपल्याला.
इन्व्हर्टर आहे ना? इन्व्हर्टरची सोय नाही काय? थांबा, सांगतो जरा. दार उघडा.